नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आमच्या चॅनलमध्ये. laxminivas ह्या मालिकेत सिद्धू आणि भावना यांच्यात प्रेमाचे नाते फुलायला लागलेले आहे, पण दुसरीकडे त्यांच्या एकमेकांपासून वेगळं करण्यासाठी निलांबरी सातत्याने प्रयत्न करत आहे. हे सगळं पाहण्याआधी जर तुम्ही अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक द्यायला विसरू नका. आपण सुरुवातीला बघतो की सिंचना प्रेग्नेंट झालेली आहे. हरीशसोबत सासरच्या घरामध्ये ती राहायला आलेली आहे, पण सासूबाईंना हरीशबद्दल फार राग आलेला आहे. त्या घरात जेवणालाही हरीश संकोचतो आणि त्यामुळं सिंचना तिला म्हणते की जा खोलीत नेऊन घे आणि जेवण कर. तेव्हा सासूबाई म्हणतात की तू गरोदर आहेस, चालू नको. मग त्या स्वतःच जेवण घेऊन हरीशकडे जातात. तेव्हा त्या हरीशला म्हणतात की तुला तरी विचारायचं होतं की जेवण कोण आणतंय, कधीतरी तू जबाबदारी घ्यायला तरी शिक ना. सिंचनाला तो समजावतात, पण दुसरीकडे लक्ष्मी घरात कंटाळून बसलेली असते आणि ती श्रीनिवासला म्हणते की माझा मित्र चेन्नप्पा आहे ना, मी त्याला जाऊन विचारतो आणि काहीतरी उपाय सांगेल. असं म्हणत श्रीनिवास बाहेर निघून जातो. दरम्यान हरीश सिंचनाला विचारतो की तू माझ्यासाठी थाळीत वाढतेस का? त्यावरती सिंचना संतापते आणि तुला म्हणते की तुला थोडी तरी अक्कल आहे का? आणि मी गरोदर आहे ना, आणि अशा वेळेस नवऱ्याने पत्नीची काळजी घेतली पाहिजे. तू काय करतोय, तुझ्या तुला जरा तरी अक्कल आहे का आणि जबाबदारी आहे का? माझ्याकडून सगळी कामं करून घेतोय. हरीश म्हणतो की बाळाच्या नावाने मी काहीतरी करतो, पण मला ह्या तुमच्या घरामध्ये राहून स्वतःहून जेवण मागणं आवडत नाही. सिंचना संतापून म्हणते की मी आजही वाट पाहते का तू सुधारशील, पण अजूनही काहीच बदल झालेला नाही तुझ्यामध्ये, म्हणूनच मी बोलते आणि तुला अजूनही समजत नाही का? तेव्हा हरीश नाराज होतो आणि म्हणतो की माझ्याशी एवढं ओरडून बोलतेस, मला जेवण नकोय, मी बाहेर जाऊन खातो. तेव्हा सिंचना म्हणते जा, पण पुन्हा ह्या घरामध्ये तुला यावंच लागणार आहे हे लक्षात ठेव. इकडे प-, संपत फक्त सिद्धूने दिलेला अपमान आठवत बसलेला असतो. तो म्हणतो की मी कोणाच्या भानगडीत जात नाही, पण माझ्या पत्नीवर जर कोणी आरोप ठेवेल तर मी तो गप्प बसणार नाही. तेव्हा निलांबरी विचारते, काय पप्पा अजूनही तुम्ही सिद्धूचाच विचार करताय का? तेव्हा ते म्हणतात की हो, त्यानं जे बोललेलं आहे ते माझ्या मनामध्ये घर करून बसलेलं आहे. तेव्हा निलांबरी म्हणते की लहानपणापासून तुम्ही त्याला सांभाळलं आणि काहीच बोललेले नाही, पण आता तो तुमच्यावरच अपमान करायला बसलेला आहे. बाहेर लोकं तुम्हाला देव मानतात, पण सिद्धूने तर तुमचं नावच खराब केलं. भविष्यात तो सगळ्यांसमोर बोलू लागला तर तुम्ही काय कराल? ती पुढे म्हणते का सिद्धू आधी तसा नव्हता, त्याच्यावरती भावनाचा प्रभाव पडलेला आहे.
तीच त्याला स शिकवते आणि उचकवते. सिद्धू जर पुन्हा जेलमधून सुटेल आणि परत घरात येईल तर हे दोघंजणं मिळून घर फाडतील. फक्त एवढंच नाही तर भावनाने तिला तिच्या भावालाही म्हणजेच हरीशला पण घरामध्ये आणलेलं आहे, कारण तिला तिच्या समर्थनासाठी. तेव्हा संपत चिडून म्हणतं की मी त्या मुलीला दाखवतो का मी काय आहे. दोघांनाही एकाच वेळी ध धडा शिकवायचा आहे आणि मी असं काहीतरी करणारच आहे की त्यांना ते आयुष्यभर लक्षात राहील. हे सगळं या भागामध्ये येतं. आता पुढचा भाग बघण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.